हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही गेला व्हिडिओ बघितला असेल की वटपौर्णिमा झाली. बघा मित्रांनो, वटपौर्णिमा पण मस्त झाली आणि सगळ्यांनी उखाणा पण घेतलं होतं, फक्त आमच्या ताईच राहिल्या होत्या. ताईंचा उखाणा ह्या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे. आणि आज मित्रांनो बघा, आमचा दादा गेलता मच्छी पकडायला आणि दरवेळेस लवकर जाते तर पण उशीर येतात, ह्यावेळेस लवकर जाऊन लवकरच आले. तर ते बघा तिकडं मासं भाऊजी, गौरी, आदित्य सगळे धुवायला बसले. चला तुम्हाला दाखवते. आत्ताच आमच्या दादांनी आणि भाऊजींनी मासे पकडून आणले. तर हे बघा अजून जिवंतच आहेत.
बाबा
चांगलं गावला.
बाबा एकदा हातात दे की, एकदा ती दे की.
ए काटा मारल हाताला.
ती नाही म्हणत, ती चित्ती मेल्याला.
मामा ती बारकं माहिती
तक तक कसा पळतोय.
<laughs>
तक ऐकू
दे एकदा हातात.
ह्या ह्याच माशाने दादांना काटा मारलेला नाव.
माझ्या हातात, माझ्या हातात, माझ्या हातात.
आय मायडे
दोन दे.
घे. तो कसं पाण्यात पडते ते लगे.
ते आणाय चमच्या.
दे गं एकदा हातात.
ते घे, पाट घे.
चांगलं मोठं मोठं गावलं ते.
गौरी
मी वर चाललोय ग.
पाठी मांडा गौरी.
पप्पा एक जिती मेल्या देखी देख, एक जिती मेल्याला.
मायड्याव काय आहे, काय आहे?
म्हणे पळून.
गौरी
मासू
माश.
या ना गाव चमचा आणा जावा.
हो दे गं.
मी आला
मांजराला लगे वास लागला.
पप्पा एक मेल्याला मेल्याला द्या पप्पा.
कुत्रा पण आलाय दारात.
अंगाला सगळा वास लागतो रे.
मला पण मला पण
लवकर आलं ह्या बारीच्यानं, नाही तर बघ त्या दिवशी एकच गावलेलं ना, एक का दोन.
किती सापडलं भरपूर. नाही, दोन दोन तीन होत.
आधी ते येते का धुवायला?
मला जाय.
हे बघा स्वच्छता चालू आहे माशांची आता.
मम्मी मला
थांब जरा देती ताया. ए गावीला दी ग छोटा.
जर मिळाला हा.
मला पण ठीक आहे गं.
गुड्या धुऊ लाग की. काय
ती मांजरांना हाणती.
या या. चांगलं गावले ते ह्या वेळेस, मोठं मोठं आहेत आज.
मला का मला का
तस काढतेत का? आव
इकडे.
गाव कविता ऐकली ना?
मग काय आता
कविता ऐकली ना?
कशाची?
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी.
मम्मी मला पण द्या तुमच्या.
ऐकली ना?
हम्म.
मम्मी मला पण द्या तुमच्या. तुझं मानतो.
त्याला कापून काढ की अगं डोंगरांच्या घर.
जास्त करून ह्यांनाच मासे लय आवडतात आणि ह्यांना मासं पण खायला येतात. भाऊजी खाल्ला तर खाते तर नाही तर नाही, पण ही खातेत म्हणून दादा आणि हे दोघं पण जातात माशाला. ह्यांनी कधी जावं हाय की नाही की शानू? सानू माही, माहीला पण लय आवडतं. आमचा आदित्य आणि गुडियाच खात नाहीत काय. बघा माहीने मच्छी धरली हातामध्ये. भीती वाटत नाही का माही? नाही का? छान आहे. नको. मस्तपैकी बघा रील्स बनवल्या मी पण आवरून. आणि आमच्या आता सानूला झोप आली, मला रील्स बनवून देणार होती, मग ह्यांनी घेतली बघा. आणि ताईंनी मासं पण केलं. आता हे बसले जेवायला. चला बघूया कसे झालेत मासे. आणि तुम्हाला ताईंचा उखाणा पण ऐकायचा ना, तर उखाणा पण घेऊया. चला. एकटं एकटंच खात बसलाय सगळ्याला सोडून.
तुला मासं खायला येतं का? मासं खायला येतं का तुला?
हं? पण एकटाच बसलाय होय.
मी एकटाच असतो जेवाय.
कस झाले आता?
मला पाहिजे तसं झालं.
त्यांच्या पुरतच केलं ते आपलं बाकी.
चटणी तेल टाकून केली मग.
आणि इकडं पण केलेत बघा ताईंनी. मी रील्स बनवत होती.
असं खावा की असं.
आधी खातोय का आधी?
मासं कुठलं खाते? चपाती खाते पोरं.
गुडियाला तिखट लागलं काय?
हम्म.
तुला दाखवतो कसं चालू आहे.
बरं चालते
खा की तू पण.
नको बाबा मला, मला नाही ते आवडत.
तुला काढून देते काट.
तुम्ही लय वेळा दिले तर काढून, पण मी खाल्लं नाहीत.
मी चालू बसलोय.
तुमचा बेत झाला म्हणा की आज.
मग दर रविवार येणार पकडून अजून.
आला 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 अशा तोंडात गेला.
हा आज ताई उखाणा घेणार आहे ते तुम्हाला माहित आहे का?
अगं
काय कसला दर्जी घेतला नाही?
वट पौर्णिमेला घेतला नव्हता व, म्हणून आज घ्या म्हणलं त्यांना उखाणा.
त्या कड्यात का करायचं ना बघ बघ तिकडे.
ऐका वय. हा ताय
त्या कड्यात
चांदी चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा, महादेवरावांच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
हा याला जोरात खाते ना. त्या कड्यात करू र.
अजून एकदा मोठ्याने सांगा.
त्या कड्यात करू तुला मिठाचं.
चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा,
बस काय.
हा
महादेवरावांच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
बर, छान घेतला ताईने, सगळ्यांपेक्षा वेगळा. नाहीतर वटपौर्णिमेला तिघी चौघी जणींनी एकच घेतला, जे मी घेतला.
त्या दिवशी मंदिर घेतलं ना ध्यानात नाही.
हा
हम्म.
मग ताईचा एकदम स्पेशल उखाणा.
असं चालू होतं.
अहो सानू कशी पिंती बघा की, झोप आली या.
हम्म.
बस मांडी घालून बस.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय करा सानू. सानू बाय कर ग.
अंकलला बाटली.
सानूला लय झोप लागली. बाय.